हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? तर झाला का चहा पाणी भावा बहिणींनो? आता पाच वाजल्यात बघा, चहा पाणी झाला का नाही? तर मी तर पिली बघा, सरबतच करून पिली, गार पाण्याचा चांगला सरबत करून पिली. मला सरबतच पिऊ वाटला भावा बहिणींनो, मग सरबत करून पिले बघा आत्ताच. तर कसं आहे भावा बहिणींनो, एकदाच पाऊस पडला. पाऊस तर काय यायला तयारच व्हायना, नुसते गरमी चालली या, भरपूर उकाडतं या. माणसं नुसते गार पाण्यात, बारकाले पोरं तर टिपडात पावत्यात, टिपडात भावा बहिणींनो, टिपाडा भरून ठेवली की त्याच्यात पावते ती. त्यांना लय मज्जा वाटते गार पाण्यानं आंघोळी करायला. जेवढं गार पाणी घेईल तेवढं बरं वाटतं या, इतकं गरम होतं या. कवा गारवा सुटल आणि ही असं झालंय बाया, नको वाटतं या. नुसतं घामाने टप्पा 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 घाम पडतोय भावा बहिणींनो. मला तर बिलकुल व उन्हाळा सहन होत नाही, पण काय करायचं, कवा गारवा सुटल असं झालंय. तर कसं आहे भावा बहिणींनो, आपण किती बी सांगितलं किती बी शिकवलं तर माणसाच्या काय डोक्यात बसा नाही. हं? ते ते आपलंच खरं करतंय माणूस. मग सांगायचं आणि बोलायची लायकी राहिली नाही भावा बहिणींनो आपली. बरं जे एक ते आपलं ऐकत नाही त्या, की हे करत नाही त्या, की त्यांचंच खरं. तर भावा बहिणीनं त्या एकटींचं नाव बी नको आपल्याला आणि गोष्ट बी नको. ज्याच्या त्याच्या मनाने कसं वागायचं कसं राहायचं जरी ज्याच्या ती ठरवल. तर कसं आहे भावा बहिणीनं, आता काय म्हणतात बाया, असं तसं झाल्या वजी उचलायची नाहीत किंवा क आमकं करायचं नाही तमकं करायचं नाही. ही खरं आहे आताच्या जमान्यात ही चाललंय. वजी उचलायचे नाहीत का काय नाही, पा पा पाण्याची भांडे उचलायचे नाहीत, हे नाही, हे असं आताच्या हल्लीत चाललंय बघा ते तसं. म्हणजे पहिल्या बाया सगळं करत होत्या की चांगली डिलिव्हरी होस्तोपर्यंत बायाचा काम ही करायच्या. ही माणसं म्हणायची की काम के केल्यावर डिलिव्हरी सोपी जाते, असं होतं तसं होतं. म्हणून पहिल्या बाया भरपूर काम करायच्या. आणि भावा बहिणीनं मी पण स्वतः भरपूर काम केलं आहे की आपली डिलिव्हरी होस्तोपर्यंत आपण काम केलेलं आहे भावा बहिणीनं.
तर अशा म्हाताऱ्या बाया हे म्हणायच्या की डिलिव्हरी होताना ही काय त्रास होत नाही, काय नाही, सकाळचं उठायचं, झाडून काढायचं, असं करायचं तसं करायचं, अशा आपल्या म्हाताऱ्या बाया सांगायच्या. मग भावा बहिणीनं पहिल्या बाया तसंच ऐकायच्या त्या म्हाताऱ्या बायांचं आणि सगळं डोक्यात घ्यायच्या. पण आताचं कसं आहे भावा बहिणीनं, ज्याचं तीच खरं करतं या. आता कसं आहे की वजीपाजी काय उचलायची नाहीत, पण अशा अवस्थेत असं लांब लांब प्रवास, गावाला जाणे, ही करणे, ही लय भारी वाटतं, सोपं असतं ही. फक्त वजी पाजी उचलायची नाहीत, काम धंदा काय करायचा नाही, पण असं फिरायला मौज मज्जा करायला मग काय होत नाही, मग भारी वाटतं. हे आत्ताचे हल्ली असे आहे बघा भावा बहिणींनो. आता गावं तरी जवळ आहे ते का लांब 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 म्हणजे भरपूर लांब लांब प्रवास करायचा, हे करायचा असल्या अवस्थेत. परत वारं आहे, वादळ आहे, भरपूर सगळं काय काय अडचणी असतात भावा बहिणींनो. मग मला काय म्हणायचं आहे की असल्या अवस्थेत, असल्या ह्याच्यात, असलं ह्या दिवसात, वादळ वाऱ्याच्या दिवसात, पाऊस पाण्याच्या दिवसात, अशा अवस्थेत कुठंतरी एक जागा धरून राहिलेलं ती सोपं जातं हो माणसाला भावा बहिणींनो. म्हणजे कुठंतरी एक जागा धरून, घरटं धरून राहावं. असं सारखं भटकत फिरायचं म्हणल्यावर त्याला काय परपंचा म्हणत नाहीत भावा बहिणींनो. पैशाला पैसा लावून भरपूर कारणं पुढची येतात माणसांना, काय बी कारणं असतात भावा बहिणींनो. अहो आला पैसा की उधळायचा, पाक मोकळं होऊन यायचं. हाय त्या ठिकाणाला परत पाक मोकळा पैसा पाणी खर्चून घालवून सगळं हाय ह्या ठिकाणाला यायचं भावा बहिणींनो. मग सांगायचं कुणाला, शिकवायचं कुणाला, सांगा ना तुम्ही. मग आपल्या जीवाला वाईट वाटतं, ही होतं की असं नाही करावं, तसं नाही करावं. पण ज्या माणसावर आपला हक्क आहे ना भावा बहिणींनो, तीच माणूस आपल्याला किंमत देत नाही, तीच माणूस आपल्याला डिमांड देत नाही, ती दुसऱ्या माणसावर आपला अधिकार चालू देत नाही. म्हणून भावा बहिणींनो ह्या गोष्टी सोप्या नाही त्या.
त्या गोष्टी लय अवघड आहे त्या. आणि पहिल्यापासून हेच झालंय भावा बहिणींनो, आपला अधिकार कसलाच नाही, आपला दबाव कसलाच पडलेला नाही, आपल्यावर भरपूर अन्याय झालेला आहे भावा बहिणींनो. मी तुम्हाला कधीच सांगितलं नाही हे अन्याय, पण लय लय माझ्यावर काय बी आळ आलेला आहे तर भावा बहिणींनो. तर जे माणूस आपला आहे स्वतःचं, त्या माणसाचा सपोर्ट आहे, त्या माणसाचा सगळं ही आहे, म्हणून भावा बहिणींनो आपला अधिकार चालत नाही कुणाव आणि काहीच नाही. आणि सारखं दुजावाने आणि परक्यावाने सगळं राहणं दुजावाने आणि परक्यावाने भावा बहिणीनं चाललाय. आपला अधिकार कसलाच नाही, आपला हक्क नाही की आपण त्या माणसाचं कोण आहे असा आपला हक्क नाही त्या माणसावर, काय नाही. आपला कामं सांगायचा अधिकार नाही, आपल्याला चांगलं सांगायचा अधिकार नाही भावा बहिणींनो. आपल्याला कोण डिमांड देत नाही, आपलं कोण ऐकत नाही. तर भावा बहिणींनो कसं आहे, आय बहीण कुणाची आणि शिमडी माझी गुणाची. तर शिमडीलाच घेऊन हिंडायचं फिरायचं, आय बी नको आणि बहिणी नको, कोणच नको. ती म्हण आहे बघा, आय बहीण कुणाची कोण, आय बहीण कुणाची आणि शिमडी माझी गुणाची. शिमडीलाच घेऊन हे करायचं, कशाला बहिणीन आईन कोण हे करतंय. पण भावा बहिणींना कसं आहे, काळजी लागते हो, बहिणींना पण काळजी लागते, आईला बी काळजी लागते. रक्त एक असतं की त्या समोरच्या माणसाने आपला किती बी तिरस्कार केला की आपल्याला दुजं ठरवलं की आपल्याला परकं ठरवलं, तर भावा बहिणीनं काळीज असतं हो, आईचं काळीज. हं? असं वादळ वारा हे सुटल्यावर वाईट वाटतं जीवाला की काय असल, कुठं असल, कुठं नसल. हं? आपल्याला कोणाचं फोन येत नाहीत, आपल्याला कोणाचं काय होत नाही. भावा बहिणीनं ज्याचं ते मनोरंजन मौज मज्जा करून ही, पण आपल्याला काळजी लागते हो. कसं असतं, आपल्याला कोणी नका का बघाना, पण सगळी सुखी असावी, ती सुखाने राहावे, ती सुखाने खावावेत भावा बहिणीनं, हे माझं म्हणणं असतं. आणि माझ्या पुरींना पण लगेच माया येते. किती बी माणूस ती तिरस्कार त्या माणसाने केलेला असलं, किती बी त्या माणसाने दुःख केलेलं असलं, तर आमची मनं लय हळवे आहेत हो, लगेच माया येते, त्या माणसाची माया येते. पण त्या समोरच्या माणसांना किती आम्ही प्रेम दिला, किती माया लावली, किती त्यांच्यावर जीव असला तर त्या माणसाला काय सुद्धा किंमत वाटत नाही. आणि ती लोक कसलीच किंमत करत नाहीत भावा बहिणींनो, की ही माणसं आपली कोण आहेत, ह्यांना काय किंमत द्यावावी, की ह्यांचं ऐकावं, की ही काय वाईट सांगते का. ही भावा बहिणीनं सगळं गलत सगळं. त्यांना कसं वाटतं की हे आमच्यावर जळत्यात, ह्यांना आमचं भगवाना हिंडणं फिरवं असं तसं. तर तुम्ही सारखं फिरा की आम्हाला काय घेणं देणं आहे. पण हे लोकांचं ऐकून ही भावा बहिणीनं काय बी माणसाला धक्का बसतो, ही होतं काय बी मनात येतं माणसाच्या. अहो लय म मन वाईट काय बी चित्त भावा बहिणीनं. पण मला काय म्हणायचं आहे की सगळ्यांनी सुखी राहावं, आपली घरं धरून राहावावं, कुठं नाही जावावं, माणसाचं ऐकावं. आणि भावा बहिणीनं असल्या परिस्थितीत गावं हिंडणं आणि हे करणं आपल्याला तर अजिबात योग्य वाटत नाही. मग तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण ते एक ते कसलंच ऐकत नाही. किती बी टाळाटाळ करा, हे करा, किती बी माणसांनी सांगा की असं करू नका तसं करू नका, पण ती डोक्याबाहेरला सगळा खेळ आहे भावा बहिणीनं. कोणच आहे ऐकतच नाहीत, त्यांचंच खरं असतं आणि मनाचंच असतं त्यांच्या. कोणाला विचार नाही, पोष नाही, काय नाही, कुठलंच काय नाही. चलते का नाम गाडी, बाकी दुसरा कुठला विचार नाही कशाचा काय नाही. बघा भावा बहिणींनो, माझं जर काय चुकत असलं, हे करत असलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा भावा बहिणींनो. अहो चांगलं सांगाय गेलं, चांगलं हे केलं म्हणजे ऐकावं माणसाने, ऐकावं. वरट्याक हाय सगळा खेळ व वरट्याक भावा बहिणींनो. काय करावं आणि कुठं जावावं, आ सगळं सहन करत आले मी, सगळं पहिल्यापासून सहन सगळं केलंय सगळं. आपण काय म्हणतो, आपण जर काय बोलाय चालाय जावं तर लय प्रकरण वाढतंय भावा बहिणींनो, वाढतंय म्हणजे कालवान कोंबच होतो या. अगं गाव गोळा होतं बघा त्या कालव्या कोंबाला. तर त्या कालव्याला आम्ही भिवून भिवून आहे भावा बहिणींनो, कालवा नको काय नको. असं वाटतं की आपण कोणाला बोलाय नको कायच नको. तर भावा बहिणीनं मी नाही बोलत कोणाला काय, ज्याच्या त्याच्या मनाने कसं राहायचंय, कसं वागायचंय, कसं ह्यातून पुढं निघायचं, कसं काय ते ज्याच्या ते ठरवलं. काय आहे आता आपलं, आपण नुसतं आपल्या तोंडाचा बोलबाला.
आणि त्या माणसाला कसं वाटतंय, हे येडं बडाडतंय, काय ह्या येड्याचं ऐकायचं, येड्याच्या काय नादाला लागायचंय. म्हणजे आपण येडं म्हणायचं, म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या जीवाला पण आपण येडंच म्हणायचं. पण आपण बोलून आणि बडडून काय उपयोग आहे का आपलं रक्त आटवून भावा बहिणींनो? तर रक्त आटवायचं नाही आणि त्या एकटीच्या नादाला लागायचं नाही. जसं त्या एकटीला आवडल तसं करल. हं? भावा बहिणींनो, तर भावा बहिणींनो, त्या एकटीला बिहून आहे आपण, त्या एकटीच्या नादाला लागायचं नाही, डोकं बाद होतंय बाद. भावा बहिणींनो, सगळं तर बाद झालंयच, पण आपलं डोकं सुद्धा अजून बाद होईल. म्हणून त्या एकटीच्या नादाला लागायचं नाही. त्या एकटीचा असलूंग नको आपल्याला, नाव नको, गोष्ट नको, काय सुद्धा नको भावा बहिणींनो. तर घ्या आपापली काळजी भावा बहिणींनो. माझं काय चुकत हे असलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू आपण पुढल्या डेमध्ये. Bye bye.